नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 2 फेब्रुवारी 2024. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 27,250 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1200 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 5300 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सर्वसाधारण दर आले 400 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 2200 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2400 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 9 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सर्वसाधारण दर आले 1500 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 26 क्विंटल. कमीत कमी दर आले 1030 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1350 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 4500 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 8264 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सर्वसाधारण दर आले 400 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 120 क्विंटल. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सर्वसाधारण दर आले 900 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 11 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 700 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,31,420 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 4 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1100 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 900 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 18,800 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सर्वसाधारण दर आले 9 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 708 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 900 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 28 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 2780 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सर्वसाधारण दर आले 2 रुपये. धन्यवाद.